नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, तुम्ही एक तुमच्या कर्माची फळं तुम्हाला भोगावीच लागणार आहेत आणि तशीच गत त्या पवार कोचिंग क्लासेसची झाली, म्हणजे आताचं गालिब कोचिंग क्लासेस. फिजिक्स या विषयाशी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारं हे क्लासेस आणि फिजिक्सच्या संदर्भातून मुलांचं करिअर घडवणारं हे क्लासेस म्हणून ओळखले जायचं. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं या क्लासेसने आपली भूमिका घेतली आणि ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवण्याचा एक पिंड हाताला लागला होता, एका छोट्याशा चुकीमुळं, आता ती चूक आहे की लावलेले बालंट आहेत की ती आलेली एखादी पीडा आहे, हे असं म्हणता येणार नाही. कारण की ज्या गोष्टी आता तपासाच्या भागात आहेत त्या तपासाच्या भागातल्या विषयांना अशा पद्धतीने छेडणं हे योग्य नाही. आता ते पोलीस डिपार्टमेंट आणि ते SITच्या माध्यमातून जे काही होईल ते त्याच्यावर समाधान मानावं लागेल. परंतु या गोष्टी जरी खऱ्या असतील, या तपासाच्या गोष्टी जरी खऱ्या असतील, पण विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या संदर्भातून जे बालंट आज विद्यार्थ्यांच्या अंगी आलंय ना, ते बालंट खऱ्या अर्थानं आता कशा पद्धतीनं पुसलं जाईल हे महत्वाचं. कारण प्रत्येक विद्यार्थ्याची आणि प्रत्येक पालकाची अपेक्षा आहे की मला एक चांगल्या करिअरची संधी मिळावी, चांगल्या पद्धतीचे माझं सुवर्णकालीन भवितव्य असावं. कारण की या भवितव्यावरच खूपशा गोष्टी निर्धारित आहेत आणि अवलंबून आहेत. कारण की आज ज्या पद्धतीच्या स्पर्धेच्या युगामध्ये ज्या पद्धतीचे स्पर्धा सुरू झाल्या आहेत आणि ज्या पद्धतीचे करिअरचे ऑप्शन सुद्धा समोर आलेले आहेत, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो गुणवत्ता आणि त्याची जी निकष आहेत. कारण की गुणवत्ता हा सगळ्यात मोठा निकष आहे, पण त्या पद्धतीनं त्याची जी अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्यासाठी या मार्गदर्शन केंद्रांचा जे उपयोग केला जातो, त्या उपयोगाची खऱ्या अर्थानं त्याची सरसता त्या मुलांमध्ये तयार व्हावी आणि ती मुलांमध्ये ती सरसता निर्माण होऊन येणाऱ्या प्रत्येक संघर्षाला त्यांना तोंड देता यावं, यासाठीच पालकांचा हा आटापिटा असतो. परंतु ज्या पद्धतीनं त्या पोक्सो ऍक्ट अंतर्गत तो जो गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यानंतर सामाजिक स्तरावर आणि पालकांच्या मानसिक स्तरावर एक मोठा आघात झाला आणि आपल्या पाल्यांच्या भवितव्याच्या संदर्भातून ते साशंक झाले होते. परंतु पुन्हा गालिब कोचिंग क्लासेसच्या वतीनं गेल्या 1 तारखेला एक मीटिंग ऑर्गनाईज करण्यात आली होती, म्हणजे बैठक बोलवण्यात आली होती. आणि या बैठकीमध्ये त्या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून जितके विद्यार्थी त्या कोचिंग क्लासेसला प्रवेश आला आहेत, कारण की खाटवकर सर हा विषय समोर होता.
कारण की एवढी सगळ्या गोष्टी झाल्यात आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर खाटवकर सरांनी या या क्लासेसमध्ये येऊन शिकवलं तर चालेल का, याची चाचपणी करण्यासाठी या सगळ्या मिटिंगचं म्हणजे बोलवण्याचं औचित्य होतं. आणि कारण आता मुलांचं भवितव्य आहे आणि मुलांच्या भवितव्यामुळं पालकांची तर भूमिका हीच असणार आहे की माझ्या पाल्याचं कशा पद्धतीने चांगलं भवितव्य घडेल. कारण की ज्या लोकांचे संस्कार चांगले, ज्या लोकांची नाणं खणखणीत आहे, त्यांना या गोष्टीची भीती नाही. परंतु काय असतं की प्रत्येक गोष्टीमध्ये दोन मतं असतात, दोन मतांतरामध्ये नेहमी समाज चालत असतो. हो म्हणणारेही तेवढेच असतात आणि नाही म्हणणारे तेवढेच असतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्या क्लासेसवर पडू नये आणि ज्या पद्धतीनं त्या गालिब सरांचा विषय आहे, गालिब सरांना हे बाहेरच्या प्रांतातून आलेले आहेत, त्यामुळं जे जरी ते फिजिक्समध्ये कितीही मास्टर असले, त्यांचे फिजिक्स हा विषय कितीही हँडचा असला, परंतु त्यांची शिकवण्याची पद्धत ही हिंदीतून आहे. आणि हे हिंदीतून असल्यामुळं आपल्याकडल्या मराठमोळ्या विद्यार्थ्यांना ती हिंदी समजणं किंवा त्या हिंदीचं ट्रान्सलेशन करून या विषयांना आपल्या आत्मसात करणं फारसं जड जातं. त्यासाठी आपल्या प्रांतातला, आपल्या परिसरातला जर एखादा शिक्षक म्हणजे तोच खाटवकर सर जर आले तर या विद्यार्थ्यांना अधिक सोयीस्कर होईल आणि या विषयाशी जी पारंगत करण्यासाठी जे संकल्प बांधला आहे, ज्या पद्धतीने या क्लासेसमध्ये प्रवेश घेतला आहे, वास्तविक स्वरूपात त्या ठिकाणी 3 क्लासेस चालतात. एक ओम कोचिंग क्लासेस, दुसरं भोसले कोचिंग क्लासेस आणि तिसरं हे गालिब कोचिंग क्लासेस. या 3 क्लासेसच्या माध्यमातून या मुलांना 3 विषयाचं मार्गदर्शन या उमाकिरण कोचिंग संकुलनामध्ये केलं जातं. पण ज्या पद्धतीनं जो एक घटना घडली आणि घटनेनंतर सगळा पालकवर्ग हा साशंक झाला होता आणि खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्राचे वाभाडे ओढणारा हा विषय होता. कारण की ज्या गुरु शिष्याचं नातं हे पवित्र मानलं जातं. आई वडिलांनंतर जर कुणाचा विषय येतो तो गुरूंचा येतो. आणि आजची परिस्थिती ज्या पद्धतीची झालेली आहे, आज ज्या पद्धतीने महाविद्यालयांची अवस्था झालेली, त्या महाविद्यालयांमध्ये ज्या पद्धती महाविद्यालयांवर लोकांचा विश्वास न राहिल्यामुळे अशा कोचिंग क्लासेसना ज्या पद्धतीची संधी मिळाली आणि एक नवीन बेरोजगारी निर्मूलनाचं एक साधन बनलं. खऱ्या अर्थानं जर ही नैतिक जबाबदारी जर महाविद्यालयाने उचलली असती, महाविद्यालयाने या विद्यार्थ्याचं जर भवितव्य घडवण्याचा विडा उचलला असता, तर खऱ्या अर्थानं अशा पद्धतीची जी भूमिका आहे ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून निर्माण झाली नसती. परंतु काय म्हणतात ना, आपलंच पितळ आपल्याला उघडं पाडतायत, होठ बी आपले आणि दात बी आपले. जेव्हा ओठ उघडायला जावं तर दात दिसतात आणि दात दात झाकायला जावं तर ओठ चावतात, असा तो प्रकार आहे. परंतु असो, कारण की महत्वाचा जो आहे तो विद्यार्थ्यांचं करिअर आणि विद्यार्थ्यांचं भवितव्य. हे भवितव्य घडवण्यासाठी पालक नाही तो आटापिटा करतो, आपल्या इच्छा अपेक्षा मारतो, आपल्या पद्धतीनं आपल्या राशीला जे आलंय ते आपल्या पाल्याच्या राशीला येऊ नये यासाठी नेहमी त्याचा आटापिटा असतो. पण या सगळ्या गोष्टीतून आता या गालिब कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून त्या बैठकीमध्ये त्या संदर्भात अशी म्हणजे या ज्या ज्या पालकांना वाटत होतं की माझ्या विद्यार्थ्यांना इथं शिकवणं मला सुरक्षित वाटत नाही, त्यांना खुली संधी दिली होती की तुम्ही तुमचे पैसे आणि तुम्ही तुमचे आकारले भरलेले पैसे तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊन जा. परंतु ज्या पद्धतीनं पालकांनी ह्याच्यात सकारात्मकता भूमिका दाखवली आणि काही पालकांचं म्हणणं आहे की हा केलेला एक स्टंट आहे. आता ते मी अगोदरच म्हणलोय की ही तपासाचा भाग आहे, तो स्टंट आहे का खरा आहे का काय आहे ती न्यायव्यवस्था आणि तपास यंत्रणा ठरवेल, तो ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही. पण वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची एक चटप आणि एक जो टचका जो समाज व्यवस्थेला लागलाय आणि या समाज व्यवस्थेतून आज जी काही परिस्थिती उद्भवली की येणाऱ्या 12वीच्या विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे ते उज्ज्वल होण्यासाठी, भवितव्य चांगल्या सुरक्षित करण्यासाठी खऱ्या अर्थानं आता वेळ घालवणं योग्य नाही. त्यामुळं आता ज्या ज्या पालकांनी निर्णय घेऊन आपल्या पाल्याचं जे काही भवितव्य सुरक्षित करण्यासाठी आणि विश्वास दाखवून ज्या पद्धतीची भूमिका घेतली त्या विश्वासाला तरी आता कायम ठेवा, कारण की या विश्वासाची खरी परिणिती अशी असते की ताक पोळालेलं दूध माणसाला ताकही फुकून फुकून प्यायला मजबूर करतं. त्या पद्धतीची आज परिस्थिती निर्माण झालेली. आणि जर लोकांनी तुमच्यावर विश्वास दाखवला असेल, लोकांनी आपली भूमिका तुमच्यावर दिली असेल, तर खऱ्या अर्थानं आता तुमचं नैतिक कर्तव्य आहे की या विश्वासाला कसल्याही पद्धतीचं तडा न जाता जे शिक्षणाचं व्रत घेतलेलं आहे, शिक्षणाची जी भूमिका तुम्ही घेऊन घेऊन समाजात उतरला आहात, त्या समाजाला त्या भूमिकेतून साकार करण्याची आणि वृद्धिंगत करण्याची, या मुलांचं भवितव्य स्वर्णिम युगामध्ये परिवर्तित करण्याची ही खूप मोठी संधी आहे. ही संधी जर निश्चितपणे आपण सोनं करतात अशी पालकांनाही शाश्वती आणि आम्हालाही शाश्वती आहे, परंतु येणारा काळ ठरवेल की नेमकं तुम्ही काय केलंय. परंतु ज्या पद्धतीच्या वावड्या आणि ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाल्या होत्या, तर या बैठकीनंतर खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचं भवितव्य आता धोक्यात नाही अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि पालकांनी जो विश्वास दाखवला आणि पालकांच्या माध्यमातून जी काही भूमिका मांडण्यात आली, खऱ्या अर्थानं आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी घेतलेला हा उत्तम निर्णय हेच म्हणावं लागेल. हा विषय तुम्हाला आवडला असेल, या विषयाच्या संदर्भात आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर निश्चितपणे कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.